एकंदर मराठी माणसाची वृत्तीच अशी की शक्यतो काही फुकट घालवायचं नाही. ह्याच कल्पनेतून आपल्याकडे पियुष, कटाची आमटी हे पदार्थ खासच फेमस झाले नाही का? खरं तर दोन्ही बाय प्रॉडक्ट्स, पण दर्जा मिळवला एकदम राजसी पदार्थांचा. असेच काहीसे वेगवेगळे प्रकार मला आठवत आहेत आणि मला खात्री आहे की तुमच्याकडे पण ते हमखास केले जात असणार. आमच्याकडे ना बऱ्याचदा पोळ्यांची कणिक ही आदल्या दिवशीच्या दुधाच्या पातेल्यात भिजवली जायची. उद्देश हाच की पोळ्या मऊसूत होतात आणि स्निग्धता सर्वांच्या पोटात जाते. मी नेहमी वैतागायचे आईवर, अगं किती वाईट दुधाळ वास येतो त्याला, शी, आणि ते साईचे तुकडे पण दिसतात त्यात, मला नकोत असल्या पोळ्या. दुसरा अजून एक अजिबात असह्य होणारा प्रकार म्हणजे आजी जेव्हा ताकाचं लोणी काढून झालं की तो मऊ पण वासवाला हात आम्हा मुलांच्या तोंडावरून हातापायावरून फिरवायची. हे करण्याचं कारण काय? तर आजी म्हणायची, लहान मुलांनी कसं बाळकृष्णासारखं लोण्या तुपात दही दुधाने समृद्ध असावं. काय बोलणार, तिच्या प्रेमळ चेहऱ्याकडे बघून गुपचूप सगळं लावून घ्यायचो. पण तरी आम्हाला सतत वाटायचं की आपण दुधाच्या डेअरीत फिरतोय. तेव्हा अत्यंत नको अशा वाटलेल्या गोष्टी नकळत आपण कधी करायला लागलो हे कळलंच नाही. पालक पनीरबरोबर कसे मऊ परोठेच मस्त लागतात अशी जेव्हा घरच्यांची फरमाईश आली तेव्हा लगेच यूट्यूबवरील आपले गुरु रणवीर ब्रार आणि संज्योत कीर यांचं म्हणणं ऐकून आपण दूध, दही किंवा शक्य असल्यास थोडी मलाई डालके कणिक भिजवू लागलो. त्या दिवशी मैत्रिणीला म्हटलं की इथे सतत वातावरण बदलामुळे स्किन थोडी ड्राय होते, तर लगेच मैत्रिणीचा सल्ला आला, शिया बटर, त्याने कशी स्किन टवटवीत होते, it provides long lasting hydration. आणि हे म्हणत असतानाच जाणवलं की तेव्हा दर पंधरा दिवसांनी आजीने लावलेल्या लोण्याच्या हाताने चेहरा कधी ड्राय झालाच नाही. अशा अनेक गोष्टी असतील आपल्या प्रत्येकाकडे ज्याला पूर्वी आपण नाकं मुरडली आणि त्याच गोष्टी आता आपण आपल्यासाठी किंवा पुढील पिढीसाठी अत्यंत प्रेमाने करतोय. सगळ्या गोष्टी नसतील कदाचित राजसी दर्जाच्या, पण सगळ्यांचा उद्देश मात्र आपल्याच हिताचा. म्हणतात ना, घरच्या माणसाची किंमत कळायला सुद्धा घराबाहेर पडावं लागतं.
किती वाटा चुकल्यामुळे चुकलेल्या, चुकवल्यामुळे न भेटलेल्या, राहूनच गेलेल्या. किती योगायोग हुकलेले, न आलेले, येऊनही न उमजलेले, धुक्यात हरवलेले. किती राहून गेलेले, ठरवलेले, न ठरवलेले, कल्पनेतही न आलेले, अदृष्टात लपलेले. किती चुकामुक. हे सगळे एक वेगळे जग, आपलेच पण आपल्या शिवायचे, काळजाशी गुंतून राहिलेले, पण तसे केव्हाच आभाळाशी पोचलेले.